नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आंबा हा तर घराघरात आवडीने खाल्लं जाणारं फळ आहे. आंब्यापासून वेगवेगळे पदार्थ तयार होतात आणि त्याचा आस्वादही घेतला जातो. त्यातलाच गोड पदार्थ म्हणजे आम्रखंड. चला तर मग आज आम्रखंड करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. आम्रखंड करण्यासाठी इथे मी 2 वाटी दुधाचा चक्का तयार करून घेतलेला आहे. चक्का फार आंबट नको. 1 हापूस आंब्याचा गर काढून त्याची प्युरी करून घेतलेली आहे. अर्धी वाटी पिठी साखर, 7 ते 8 केशरच्या काड्या कोमट दुधात भिजवून घेतलेल्या आहेत. बदाम, पिस्ता आणि चारोळ्याचे काप करून घेतलेले आहेत आणि अर्धा टीस्पून वेलची पावडर. एका भांड्यामध्ये चक्का, हापूस आंब्याचा पल्प, पिठी साखर घेऊया. पिठी साखर आंब्याच्या गोडीप्रमाणे घ्यायची आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आम्रखंडाचे एकसारखे क्रीमी मिश्रण होण्यासाठी आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घेऊया. हे बघा, आम्रखंड कसं छान क्रीमी झालेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर याच्यात केशर घातलेलं दूध, वेलची पावडर, बदाम, पिस्ता आणि चारोळीचे काप घालूया आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आम्रखंडामध्ये केशर घातलेलं दूध ऐच्छिक आहे. केशरमुळे आम्रखंडाला रंग सुरेख येतो, पण नुसत्या पिकलेल्या हापूस आंब्याचा रंगसुद्धा आम्रखंडाला छान येतो. केशर घातलेलं दूध, वेलची पावडर, बदाम, पिस्ता, चारोळीचे काप व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आम्रखंड खायला द्यायच्या अगोदर तुम्ही फ्रीजमध्ये अवश्य ठेवा. हे आम्रखंड तुम्ही थंडगार स्वीट डिश म्हणून खाऊ शकता किंवा गरमागरम पुरीसोबतसुद्धा खाऊ शकता. असं आम्रखंड तुम्ही नक्की करून बघा आणि आपल्या प्रियजनांसोबत याचा आनंद घ्या. मला आशा आहे आजची ही स्वादिष्ट आम्रखंडची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर Leena's Food Marathiला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.